नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MASTER of Maths या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी BMC मॅथ्सचे क्वेश्चन या ठिकाणी आज आपण बघणार आहोत. ओके, याआधी आपण एक BMCवरती मॅथ्सचे क्वेश्चन बघितले होते की पेपरमध्ये कसे क्वेश्चन येतात किंवा त्याच्या रिलेटेड कसे क्वेश्चन असतात, याचा एक व्हिडिओ आपण ऑलरेडी बघितलेला आहे आणि हा आहे पार्ट 2. ओके, तर आज आपण बघूयात काही महत्त्वाचे क्वेश्चन. प्रश्न क्रमांक पहिला बघा. प्रश्न पहिला आहे, एका नावेत सरासरी 30 किलो वजनाची 30 मुले बसली आहेत. नावाड्यासह सर्वांचे सरासरी वजन 31 किलोग्रॅम आहे, तर नावाड्याचे वजन किती? बघा मित्रांनो, या ठिकाणी सरासरीचा अर्थ काय असतो माहिती आहे का? संख्या गुणिला सरासरी. ठीक आहे, आता मला एक सांगा, या ठिकाणी सरासरी किती आहे? सरासरी आहे 30 आणि संख्या किती आहे? 30. संख्या 30 आणि सरासरी 30. किती झाले? 30 गुणिले 30 900. आता या ठिकाणी सरासरी किती आहे? सरासरी आहे 31. ओके, नावाड्यासह. ठीक आहे, मग नावाड्यासह म्हणजे काय, एक व्यक्ती वाढला, अगोदर होते 30, आता झाले 31. मग आता मला एक सांगा, बघा, एका नावेमध्ये 30 किलो वजनाची सरासरी 30 मुले आहेत. ठीक आहे, 30 गुणिले 30 नावाड्यासह म्हणजे काय झाले किती? 31 किलो वजनाचे. मग हे किती होणार आहे? हे 30च राहणार आहे ना, कारण सरासरी सारखीच आहे. मग 31 गुणिले 30 करा, हा 0ला 0, 3 1 3, 3 त्रिक 9, सॉरी हा नावाड्यासह म्हणजे एक वाढला, म्हणजे 31 गुणिले 31 किती येणार आहे या ठिकाणी? 961, बरोबर. मग आता 900मधून जर का 961 वजा केले तर किती राहणार आहे? 61. म्हणजेच काय, नावाड्याचे सॉरी 61 म्हणजेच काय, नावाड्याचे सरासरी वजन किती असणार आहे? 61 किलोग्रॅम. ओके, बघूयात पुढचा प्रश्न. बघा, दोन रेल्वेच्या लांब्या अनुक्रमे 70 मीटर व 80 मीटर असून त्यांचा वेग अनुक्रमे ताशी 80 किमी प्रति तास व 50 किमी प्रति तास आहे. दोन्ही गाड्या एकाच दिशेने धावत असतील तर एकमेकांना किती वेळेत ओलांडतील? बघा, जेव्हा या टाईपचा क्वेश्चन विचारला जातो तेव्हा जो काही तुमच्या रेल्वेची लांबी आहे त्यांची करत असतात बेरीज. ओके, मग लांबी किती आहे? 70 प्लस 80 आणि जो काही वेग आहे त्यांची करतात वजाबाकी. मग वेग किती आहे? 80 वजा 50, हे किती होणार? 150 आणि हे किती होणार? 30. बघा, आता किती वेळात, म्हणजे वेळ जर काढायचा आपल्याला तर याला काय करावं लागेल? 18 छेदस्थानी 5ने गुणाकार करावा लागेल. मग बघा, बेरीज किती आहे? 150, वजाबाकी किती आहे? 30 आणि वेळ विचारला आहे म्हणून याला 18 छेदस्थानी 5ने गुणाकार करावा लागेल. जर लांबी विचारली असती तर 5 छेदस्थानी 18ने गुणाकार केला असता. बघा, या ठिकाणी 0ला 0 कट, 5 1 5, 5 त्रिक 15, 3 1 3, 3 1 3, राहिले काय मग 18. याचाच काय 18 सेकंदामध्ये त्या ओलांडतील. पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर असेल. बघूयात पुढचा प्रश्न. बघा पुढचा प्रश्न काय म्हणतो, एका सेकंदात 15 मीटर जाणाऱ्या गाडीचा ताशी वेग किती असेल? बघा एका सेकंदामध्ये काय जातो, 15 मीटर जाणाऱ्या गाडीचा ताशी वेग किती, म्हणजे एका सेकंदात 15 मीटर, ओके, तर ताशी, मग ताशी किती 3600, मग 3600 सेकंदात किती वेग जाईल? मग यासाठी काय असतं, 15, वेग विचारला आहे म्हणून काय 18 छेदस्थानी 5. बघा 5 1 5, 5 त्रिक 15, 3 गुणिले 18 म्हणजेच किती, 18 त्रिक 54 सेकंद. पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर असेल. बघूयात पुढचा प्रश्न. बघा या ठिकाणी 4 नंबरचा प्रश्न आहे, एका व्यक्तीला एक काम करण्यासाठी 40 दिवस व दुसऱ्या व्यक्तीला तेच काम करण्यासाठी 60 दिवस लागतात, तर दोघां मिळून ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील? बघा हा आहे ए नावाचा व्यक्ती आणि त्याला लागतात बघा 40 दिवस. हा आहे बी नावाचा व्यक्ती, याला लागतात 60 दिवस. याचा तुम्ही LCM घेऊनसुद्धा करू शकता. ओके, किती येणार यांचा 224 येणार आहे. आणि किंवा जर डायरेक्ट डायरेक्ट तुम्हाला करायचं असेल तर काय करायचं बघा, 40 गुणिले 60 म्हणजेच काय दोघांचा गुणाकार आणि छेदस्थानी दोघांची बेरीज म्हणजेच किती 40 आणि 60 किती होणार 100. ओके, आता या ठिकाणी फक्त काटाकाटी करायची, 0 2 0ला 2 0 कटले. ओके, मग इथं किती येणार आहे 6 गुणिले 4 म्हणजेच किती 24, म्हणजे 24 दिवसामध्ये ते काम दोघे मिळून पूर्ण करतील. पर्याय क्रमांक 4. बघूयात पुढचा प्रश्न. 5 नंबरचा प्रश्न आहे, दसा दशे 5 दराने 4000 रुपयाची 3 वर्षात किती रक्कम होईल? बघा या ठिकाणी आपल्याला रक्कम विचारली. ओके, मग सरळ व्याजाचा फॉर्म्युला काय आहे, सरळ व्याज मुद्दल दर कालावधी छेदस्थानी 100. मग आता या ठिकाणी बघा मुद्दल किती आहे, ती आहे 4000 रुपये, दर आहे 5%, कालावधी आहे 3, छेदस्थानी काय 100. 2 0ला 2 0 कटले, किती राहिले 40 गुणिले 3 5 15, 15 चौक 60 आणि हा 0 जसाच तसा, म्हणजेच किती 600 रुपये त्याला हे व्याज मिळालं. ठीक आहे, 600 रुपये त्याला व्याज मिळालं. पण आपल्याला काय विचारलं, एकूण रक्कम किती, मग रक्कम किती होती 4000 प्लस 600 किती होणार आहे 4600. पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर असेल. बघूयात पुढचा प्रश्न.
बघा या ठिकाणी 6 नंबरचा प्रश्न आहे. राम सकाळी 7, दुपारी 8 आणि संध्याकाळी 3 केळी खातो, तर तो दिवसाला किती डझन केळी खातो? बघा सकाळी किती खातो? तो खातो सकाळी 7, दुपारी खातो 8 आणि संध्याकाळी खातो 3. या सर्वांची फक्त तुम्हाला बेरीज करायची, म्हणजेच काय दिवसाला तो किती केळी खातो. नंतर आपण डझनमध्ये त्याचं रूपांतर करूयात. 8 आणि 7 15, 15 आणि 3 18. दिवसाला तो केळी खातो 18. ठीक आहे. मग आता मला एक सांगा, दिवसाला जर 18 खात असेल तर एका डझनामध्ये किती आहेत? 12, कारण आपल्याला डझनमध्ये विचारलेलं आहे. जर डायरेक्ट विचारलं असतं तर 18 उत्तर आपलं बरोबर असतं, पण डझनमध्ये विचारलं म्हणून छेदस्थानी 12 करावं लागेल, कारण का एका डझनमध्ये 12 केळी असतात. आता याला आपण काटाकाटी करू शकतो. 3 ने भाग द्या, 3 सख 18, 3 चौक 12. अजून भाग जातो बेत्रिक 6, बे एक बे बे दोन 4, म्हणजेच काय 3 छेदस्थानी 2 एवढी डझन तो केळी खातो. पर्याय क्रमांक 2, पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर असेल. बघूयात पुढचा प्रश्न. बघा 7 नंबरचा प्रश्न आहे. 65 विद्यार्थ्यांच्या सहलीचा एकूण खर्च 7800 रुपये आहे, तर 90 विद्यार्थ्यांच्या त्या सहलीचा एकूण खर्च किती? बघा 65 विद्यार्थी यांचा खर्च किती आहे? 7800. तर 90 विद्यार्थ्यांचा किती? 90 विद्यार्थ्यांचा एक्स. या ठिकाणी तुम्ही सरळ सरळ गुणाकार करू शकता किंवा तिरकसुद्धा गुणाकार करू शकता. बघा 13ने भाग देऊयात, 13 5 65, 13 सख 78. ठीक आहे, 5 1 5, हातचाला 1, 5 1 5, 5 2 10, हा 0 ॲज it is. मग आता मला एक सांगा, 120 गुणिले 90 करायचं आहे. 120 गुणिले 90, 12 9 108, हे 2 0 ॲज it is, म्हणजेच काय 10,800 रुपये एवढा खर्च येईल. पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर असेल. बघूयात पुढचा प्रश्न. बघा 8 नंबरचा प्रश्न आहे. जर 30 म्हशींना लागणारे खाद्य 42 गायी पुरवते तर 70 गायींना पुरवणारे किंवा लागणारे खाद्य किती म्हशींना पुरेल? बघा म्हशी किती आहेत? म्हशी आहेत 30 आणि 30 बरोबर किती दिलेलं आहे? 42. काय या गायी. ओके, आता 70 गायी, गायी किती? 70. आणि इथे काय विचारलं म्हशी कितीला? मग बघा 30 गुणिले 70 छेदस्थानी 42, 7 10 70, 7 सखम 42, 6 1 6, 6 पंचे 30, 5 गुणिले 10 म्हणजेच काय 50. तर एकूण 50 म्हशींना ते खाद्य पुरेल. पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर असेल. बघूयात पुढचा प्रश्न.
बघा, या ठिकाणी 9 नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी योग्य सूत्र कोणते, म्हणजे algebraic formula. Okay, algebraic formula, बैजिक राशी ज्याला म्हणतो त्यावरती हा क्वेश्चन विचारलेला आहे. बघा, इन ब्रॅकेट ए प्लस बीचा square, a plus b square minus 4ab, a वजा b square is equal to a square plus 2ab वजा बी स्क्वेअर. मग बघा या ठिकाणी योग्य कुठला असणार आहे, पर्याय क्रमांक 2 हे आपलं काय असणार आहे, योग्य उत्तर असणार आहे, कारण की ए वजा बी, सॉरी ए वजा बी चा होल स्क्वेअर याचा फॉर्म्युला काय आहे, a square plus 2ab minus b square. आपलं उत्तर काय असणार आहे, पर्याय क्रमांक 2. बघूयात पुढचा प्रश्न. तर या ठिकाणी आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे, 10 नंबरचा प्रश्न. बघा या ठिकाणी एक किंमत दिली आहे आणि या ठिकाणी तुम्हाला काय विचारलेलं आहे, 6ची स्थानिक किंमत 4च्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे. आता सुरुवातीला आपण 6ची स्थानिक किंमत काढू. स्थानिक किमतीचा अर्थ काय, जी संख्या विचारली तिच्यासमोर जेवढेही घरं आहेत तेवढे शून्य द्यायचे. बघा कुठली संख्या विचारली, 6, मग 6 समोर किती घरं आहेत, 1 2 3 4, 1 2 3 4. आता परत काय 4ची, 4च्या समोर किती घरं आहेत, 2 घरं, म्हणजेच काय 400. आणि किती पट आहे असं विचारलेलं आहे, मग याला फक्त भाग द्यायचा, 2 0 2 0 कटले, ठीक आहे, 15 चोक 60, हा 0 ॲज it is, म्हणजेच काय 150 पट आहे, 150 पट. पर्याय क्रमांक 3, ऑप्शन नंबर 3 आपलं योग्य उत्तर असेल. तर या ठिकाणी आपण आज 10 प्रश्न बघितलेले आहेत मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, ओके, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you. आणि तुमचा मॅथ्सचा कुठला जरी क्वेश्चन असेल तर मला या नंबरला व्हॉट्सअप करा, त्याचं सोल्युशन मी देण्याचा प्रयत्न करेल. Okay, thank you, thank you so much.